थांबा की. हे बघा, गावातील वसुलीचा खर्च दाखवणे, वसुली किती झाली ते झालं साहेबाकडून. 10 लक्ष रुपये सोलार लाईट. आणि कुठे बसिले त्या मेंबराला माहित आहे, बोलू ना नाही काकाला. कोण्या गणित बसिला त्याला खेळ मारा माझा. आत्माराम महाराज समोरील मोकळ्या जागेमध्ये गट्टू बसिला, गट्टू. कुठं? याच्यावर तर हाय बाबा.
ऑनलाईनला आहे गट्टू बसले.
ऑनलाईनला गट्टू हाय, पण कोण्या तट्टून कुठे नेला माहित नाही. इतका भ्रष्टाचार आपल्या मूळ ग्रामपंचायतच्या मेंबर, ग्रामपंचायतीचे जे मेंबर असतील त्याने ठराव घेतलाय, सह्या घेतल्यात, पैसे दिलेत आणि कोणाला दिलेत भीमराव मामा? सगळ्यात मेन तुम्ही आहात. या धोंडीबा मामाच्या बायकोच्या फुकट सह्या घेतल्यात तुम्ही, याचं काही घेणं देणं नाही.
काला दिल्या तसं.
आणि कोणी दिलं? सगळे कुठे गेले?
गट्टू बसिले नाही.
हा.
तो रोड झालेला आहे, त्याचं इस्टिमेट आहे.
गट्टूचं काय झालं सांगा हो, त्या रोडचं काय झालं?
गट्टू रोड झालेला आहे, सगळं आहे ते. असं
हाय हाय म्हणजे कुठं हाय? तुमच्या मयातलं आम्हाला काय करायचं? तुमच्या मयात दुनिया हाय, आम्हाला काय करायचं? आम्हाला आमच्या गावात पाहिजे.
काही विषय नाही.
तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती का देऊ दिला ग्रामसेवकाला?
मला काय अडचण नाही, मला काय
मग का दिलं नाही 3 महिने?
नाही, तुम्ही आज का घेऊन आले नाही सगळ्या कामाची माहिती तुम्ही?